हाय मित्रांनो, तर चला आम्ही आलोय दिदू आणि मी. दिदूला बघा इथं काय लागले, नख लागले बघा इथं, तर लय दुखतंय. तर तिला दोन दिवस झाले येडायचं नाही पण. तर बाजारात आलोय, आत्ता वाजले साडेसात करेक्ट. आणि बाजारात तर गर्दी पण आहे आणि पाऊस भुरभुर भुरभुर पाऊस चालू आहे, पाहू शकता तुम्ही. इकडं असं बाजारात गर्दी, आमच्या बाजारात बाराही महिने गर्दीच असते. चला जाऊ द्या, चला बाजार दाखवते तुम्हाला. बघा बाजार बघा. बॅग घ्यायचे दाद्याला. हा ठीक आहे, चला पुढे घेऊ. बघा हे होलसेल मध्ये बुट भेटतात दोनशे अडीचशे रुपयाला कसले पण. आणि होय काय बाजार बघा, इकडं मच्छी मार्केट आहे. चला मग जेजी बाप्पाचं पाया पडा.
तर आलं बॅग घ्यायला. वल्ल वल्ल झालं सगळं.
या टाईपमध्ये सॉफ्ट बुक जास्त नाही ना,
हा बुक जास्त.
चांगली माझ्या हिशोबाने.
अजून दोन तीन दाखवा ना.
कलर पाहिजे असेल तिला असा कलर भेटेल, अजून एक ब्लॅक कलर भेटेल. ही तीनशे ऐंशी रेंजची बॅग आहे.
हे का
हां, आणि नाहीतर मग ह्याच्यापेक्षा अजून हेवी पाहिजे असेल तर चारशे ऐंशी रेंज येणार, पण ही माझ्या हिशोबाने ठीक आहे क्वालिटी
चैन
हे ठीक आहे का? बघा हे ठीक आहे का?
सॉफ्टमध्ये. आणि दुसरी अशी हार्ड लगेज, हार्डमध्ये ती पण स्कूल स्कूलमध्ये स्कूल बॅग दिसते हे आपलं.
नको हार्ड. ही सॉफ्ट आहे ना,
हा, ही चांगली
ही कमी करून द्या की भाऊ.
देतो ना कमी रेंज काहीतरी असायला
चेक करते बघा आता काय सांगावं. <laughs> हाय चांगलं बाळा, चैनी बघ फक्त.
बसेल का पण ते मी मी चेक करून देतो, काय काळजी नाही त्याची, काय काळजी नाही.
हा चैनी चेक कर.
तिचे मोठे बुक्स पण असेल ना, ए फोर साईज वगैरे सगळे.
घेतली आता. आता बाजारात चाललोय आतमध्ये. आता सगळं वल्ल वल्ल झालंय.
पावसा पाण्यात बाजारात फिरायचं म्हणलं ना लय नको नको वाटतं मला, तर चिक चिक वाटते, कस तरीच वाटायला लागले. चल
गाजर घ्यायला लागली मम्मी.
किलो घेते ना.
बघा आता घेतला, आता आता चाललोय.
कोथिंबीर
फुलं आलेत.
गावरान आहे. हाय, तर मित्रांनो मी मेथीची भाजी आणलेली आहे, ऑलमोस्ट निवडलेली पण आहे आणि आता करत आहे मेथीची भाजी. तर हे बघा मिरच्या आहेत ना उडतात टनाटना. थांबा दाखवते तुम्हाला. आता मेथीची भाजी टाकते तुमच्या समोरच. हो, लांबनच टाकायचं बरं का. पावसाळ्यात आहे ना जरा चांगल्या पाण्यातच धुवून घ्यायचं बरं का, दोन तीन पाण्यात बघा, कारण माती वगैरे असते ना त्यामुळं. आता सगळं मेथीची भाजी घ्यायचं. तर मीठ टाकते, मीठ थोडंच टाकायचं. भाजी शिजलं ना तर भाजी थोडीच होती, त्यामुळे जास्त नाही टाकायचं. तुम्हाला असं वाटत असेल मेथीची भाजी लई जास्त आहे, पण शिजल्यानंतर कमी होती. याच्यात जर कुणाला शेंगदाण्याचं कूट टाकायचं असेल ना तरी टाकू. चला मी परतून घेते. मिरची कसं, तर मिरचीचं खाट उठला होता, खोकलाच आला जास्त. मेथीच्या भाजीला पाणी बिणी टाकायचं नसतं बरं का. बघा ऑलरेडी किती पाणी सुटले, काय काहींना ते पण माहिती नसतं. तर बघा मस्तपैकी मेथीची भाजी होतीये. तर आजचा व्हिडिओ हा इथंच संपवते, कारण आता आम्हाला जेवायचे. तर या जेवायला मस्तपैकी मेथीची भाजी आणि ज्वारीची भाकर मी खाणार आहे. चला मग या जेवायला, कारण आता एक पाच ते सहा मिनिटात होईल भाजी, मग मी जेवते. मला लय भूक लागली, मेथीचा वास यायला लागलाय मस्तपैकी. चला आता बाय बाय, गुड नाईट. आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून आभार. Okay bye.